नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणातून 4 वर्षीय चिमुकला बेपत्ता, 3 दिवसापासून पत्ता नाही. चिखला येथील घटना. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्याच्या चिखला गावातून 1 जानेवारी सायंकाळी नील चौधरी हा 4 वर्षीय चिमुकला बेपत्ता झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. चिमुकल्याचे अपहरण किंवा हिंस्र प्राण्याने शिकार तर केली नसावी या शक्यतेतून वन विभाग आणि पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असून 3 दिवस लोटून सुद्धा पत्ता लागला नाही. श्वान पथकाला सुद्धा पाचारण करण्यात आले होते. दरम्यान चिमुकल्याचा ठाव ठिकाणा लागू शकला नाही. तुमसर तालुक्यातील चिखला गावच्या सुरुवातीलाच असलेल्या 52 कॉलनी येथे नील हा अंगणात खेळत होता. मात्र अंधार पडूनही नील घरी परतला नाही. कुटुंबियांनी शेजाऱ्यांच्या मदतीने गावातील वस्तीत शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यामुळे शेवटी हताश झालेल्या कुटुंबियांनी गोबरवाही पोलीस स्टेशन गाठून नील बेपत्ता झाल्याची तक्रार गोबरवाही पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलिसांनी शोध मोहीम घेतला पण पत्ता लागला नाही. जवळच जंगल लागून असलेल्या वन विभागाला देखील याची माहिती देण्यात आली. 3 दिवसापासून पोलीस वन विभागाच्या टीमने जंगल शोधून काढला. ड्रोन, डॉग यांच्या सहाय्याने देखील शोध घेण्यात आला, पण अजूनही नील चौधरी याचा पत्ताच लागला नाही. नीलच्या आईचे डोळे जंगलाच्या दिशेने लागले आहेत, पण नीलचा पत्ता लागला नाही. चिखला गावात अनेकदा जंगली प्राणी येतात, त्यांनीच मुलाला नेलं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण पोलीस वन विभाग पाहिजे त्याप्रमाणे शोध मोहीम करत नाही, उलट प्रकरण एक दुसऱ्यांवर टाकत असल्याच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे गावकरी आक्रमक होऊन आजकाल मुलाचा शोध लागला नाही तर उद्या पोलीस स्टेशन व वन विभागाच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं आहे.
तुमचं नाव सांगा.
आरती मनोज चौधरी.
काय सांगाल, नेमकी काय घटना घडली?
मी तर नाही होतो सर, मला फोन आलेला होता 6:30 6:45ला एक मुलगा हरवलेला आहे म्हणून. मी इथं नाही होतो, बाहेर गेलो होतो कामाने.
कुठं खेळत होता मुलगा?
इथं खेळत होता म्हणून, खेळता खेळता कुठं गेला तो नाही माहिती.
शोध वगैरे घेतला मग त्याचा?
त्याच्यात घेतला म्हणतात, इकडे तिकडे पाहिला, कुठेच नाही सापडला तो.
काय वाटतं तुम्हाला, कोणी नेलं की काही जंगली प्राणी नेलं, काही शंका वगैरे तुमच्या मनात?
काही नाही, ते मला एकावर शंका होती, त्यांचं नाव सांगून दिलं. माझी जीवावर शक होता तो.
वेळा हं? रात्रीला आमच्या मॅडमचा फोन आला. आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार इकडे जे आलो. साहेबांबरोबर पोलीस स्टेशनवाले साहेब गिरी साहेब यांची टीम होती, त्यांच्याबरोबर पूर्ण रात्रीला सर्च केला. रात्री 2 वाजे खाली उतरला. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या पोलीसवाल्यांबरोबर टीमबरोबर आमचे पथक पूर्ण सर्च मारला आणि आज पण त्यांच्याबरोबर पथकांबरोबर आम्ही ह्या सर्च मारत आहोत, पण तसं काही आढळलं नाही काहीच.
काय वाटतं तुम्हाला नेमकं कशामुळे जंगली प्राण्यामुळे मुलगा गेला असलं होतं?
जंगली प्राण्यामुळे गेला असेल तर काही ना काही सुरत जंगली प्राणी सोडत असतो.
किडनॅपिंग नाही, पोलिसांचं म्हणणं आहे जंगली प्राणी नेलं असं.
आता त्या सर्च चालू आहे, त्यांच्यानंतर काही पता लागेल.
तुमचं नाव सांगा.
मी ऋषभ मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य चिखला.
काय सांगाल, काय नेमकी घटना घडली आहे?
दिनांक 1 जानेवारी 2025ला सुमारे 4च्या दरम्यान नील चौधरी हा 4 वर्षाचा चिमुकला अंगणामध्ये खेळत होता 52 क्वार्टर लाईनीमध्ये. त्याची आई पण होती, पण अचानक तो मुलगा सडनली हरपल्यासारखा झालेला आहे. आता तो हरपला किंवा त्याचे कोणी अपहरण केलं किंवा जनावराच्या शोधामध्ये आला, ह्या सर्व गोष्टीचा निष्कर्ष लावण्याकरिता पोलीस स्टेशन सायंकाळी कंप्लेंट दिला. सर्वजण आले, बघितला, पण रेस्क्यू टीमद्वारे काही त्याची माहिती पडली नाही. काल डॉग स्क्वॉड वगैरे पण आला होता, पण त्यामुळे काही शोध लागलेला नाही. आज पण आले, काल पण आले, म्हणजे लगातार आता तिसऱ्या दिवस 3 दिवस होऊन गेले त्यांचा शोध सुरू आहे, पण आतापर्यंत कसल्या प्रकारचे निष्कर्ष लागलेला नाही.